माझं नाव विठ्ठल गणपतराव सरोदे नसरतपूर गा ग्रामपंचायत याचं कोंडवाड्याचं काम आम्ही झाल्यानसतं जिल्हा अधिकाऱ्याकर वारंवार तक्रार केली होती तर आमचं काम झालं नाही म्हणून उद्या एक उद्या एक तारखेला आत्मदहन करण्यात येत आहे विषय आमचा असा आहे मी गजानन माधवराव सरोदे राहणार नसरतपूर आमच्या सरतपूर गावामध्ये जो की ग्रामपंचायतच्या निधीतून आलेला कोंडवाडा होता तो ग्रामपंचायतने पाडला तर ती जागा हनुमान मंदिर व देवीची आहे आणि त्या जागेवर कोंडवाडा पाळला असता ती जागा बाजूच्या प्लॉटिंगवाल्याला ग्रामपंचायतने संगमताने आणि पैशाच्या जोरावर त्यांना रस्ता करून दिला आहे तर आमची मागणी एवढीच आहे आम्ही सहा महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय बी ओ तहसीलदार साहेब यांना वारंवार निवेदन देऊन त्यांना एवढीच विनंती करत आहोत की बाबा जो जी जागा आमच्या हनुमान मंदिराची आहे जी जागा देवाची आहे त्या जागेवर आम्हाला देवाचे जे काही हनुमान मंदिराचे मंदिराचे साहित्य ठेवण्यासाठी त्या ठिकाणी काहीतरी शेड किंवा रूम उपलब्ध करून द्यावी ग्रामपंचायतने त्यासाठी आम्ही वारंवार तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब यांना निवेदन दिले होते आणि एवढं करून देखील आम्ही सहा महिन्यापासून निवेदन देऊन देखील कुठलाच कर्मचारी अधिकारी ह्याची दखल घेत नाही त्यामुळे आम्ही गावकरी उद्या दिनांक एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व गावकरी आत्मदहनाचा इशारा दिला आहे आणि उद्या आम्ही सकाळी झंडावंदन झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या येथे सकाळी आम्ही आत्मदहन करणार आहोत